नमस्कार, Maharashtra live news मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध जवाहरनगर पेट्रोल ठाणा येथे नवरात्रीचा मोठ्या थाटात साजरा केला जातो आणि या उत्सवादरम्यान दरवर्षी या ठिकाणी नवे नवे देखावे भक्तांसाठी निर्माण केले जात आहेत. आपल्यासोबत या उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर दुरुपकर आहेत, जे या समितीचे अध्यक्ष आहेत आणि दरवर्षी यांचा काहीतरी नवीन उपक्रम भक्तांसाठी तयार करण्यात येतो. आपण जाणून घेऊ की यावर्षी त्यांनी काय नवीन आपल्या सर्व भक्तांसाठी त्यांनी केलेला आहे.
सर्वप्रथम सर्व भक्तांना जय मातादी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या या ठाणा पेट्रोल पंप गावामध्ये नवरात्रीचा उत्सव खूप उत्साहाने आम्ही साजरा करतोय. सर्व वरिष्ठ, सर्व युवा मंडळी हे याच्यामध्ये सहभाग घेतात. दरवर्षी आम्ही एक नवीन नवीन रूप देऊन मातेचा मंडप, मातेचा देखावा बनवण्याचा प्रयत्न करतो. त्याला अनुसरूनच यावर्षी सुद्धा आम्ही एक तिरुपती बालाजी, जे आंध्रामध्ये एक भव्य मंदिर आहे बालाजी महाराजचं, एक त्याचा देखावा इथं आम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला आणि या देखाव्यामध्ये तिरुपती महाराजचा एक 65 फूट उंचीचा आणि 75 फूट रुंदीचा असा एक मोठा गेट आम्ही तयार केलेला आहे, ज्या मंदिरामध्ये सर्वप्रथम भगवान तिरुपती बालाजीची यांची प्रतिमा, एक 7 फूट उंचीची प्रतिमा, जी परिसरामध्ये कुठेही सापडणार नाही अशी सुंदर प्रतिमा आम्ही इथं स्थापित केलेली आहे. त्याचप्रमाणे मातेचे जे द्वारपाल असतात, मातेचे द्वारपाल म्हणजे बजरंगबली, मातेच्या गेटवरतीच दक्षिणमुखी अशी आपण बजरंगबली इथं स्थापित केले आहे. भक्तांना जेव्हा ते आतमध्ये येतात त्याच त्याच वेळेस अशी एक सुंदर अशी अनुभूती एक मंदिराची त्यांना, एक अनुभूती मंदिराची त्यांना इथं पाहायला मिळते. या संपूर्ण उपक्रमामध्ये आमचा ठाणा पेट्रोल पंप हा गाव आणि तसेच परिसरातील जे गाव आहेत ते उत्साहाने आम्हाला सहयोग करतात. युवक असोत, वरिष्ठ असोत, भजन मंडळ असोत किंवा व्यापारी वर्ग असोत, राजनैतिक लोक असोत, प्रत्येक वर्गातील लोक, प्रत्येक वर्गातील व्यक्ती आम्हाला खूप उत्साहाने मदत करतो. मागच्या वर्षी आम्ही विठ्ठल रुक्माईचे मंदिर जे बनवलं होतं त्यालाच अनुसरून यावर्षी लोकांच्या काहीतरी अपेक्षा अजून वाढलेल्या होत्या, भक्तांच्या अपेक्षा वाढलेल्या होत्या की यावर वर्षी नवीन काय, त्यालाच आम्ही एक चांगलं रूप देण्याचा प्रयत्न केला व तिरुपती बालाजीचं असं भव्य मंदिर व मातेचा असा भव्य पंडाल आम्ही इथं उभारण्यामध्ये यशस्वी झालो.
आमच्या या भव्य मातेच्या आतमधल्या गर्भगृहाचे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही संपूर्ण नवदुर्गा नवई मातेचे इथं रूप सादर केले आहे. नवई मातेची इथं मूर्ती आम्ही प्रस्थापित केलेला आहे. तरी प्रत्येक मंदिराची सुरुवात किंवा पूजेची सुरुवात ही श्रींच्या नावाने, श्रीच्या पूजेने होते. श्री म्हणजे गणपती महाराज, श्री म्हणजे गजानन महाराज. म्हणून सर्वप्रथम आम्ही इथं गजानन महाराजांना स्थापित केले आहे. त्यानंतर संपूर्ण नवदेव्या त्यांच्या रूपात, त्यांच्या रंगामध्ये इथं स्थापित केलेलं आहे. शैलपुत्री माता, ब्रह्मचारिणी माता, कुष्मांडा माता, स्कंद माता, महागौरी ही आमच्या मुख्य गर्भगृह. यावर्षी माता ही एका साऊथ इंडियन लुकमध्ये आहे. पिढ्यावर बसलेली, गजरा धारण केलेली, एकदम शांतपणे बसलेली अशी आम्ही एक संकल्पना इथं विचार केलेला होता. त्यानुसार आम्ही ही मूर्तिकाराला सांगून अशी या प्रकारची मूर्ती घडवून घेतलेली आहे मातेची.
हा दादा.
चंद्रघंटा माता, कात्यायनी माता, महाकाली माता, कात्यायनी माता, शारदा माता आणि शेवटी आमचे भैरव बाबा.
दादा,
विशेष सांगायचं म्हणजे आमच्या या ठाणा गावामध्ये कमीत कमी 34 ते 35 वर्षापासून नवरात्रीचा हा उपक्रम राबवला जातो. याआधी आमचे वरिष्ठ, आमचे वडीलधारी सगळ्यांनी हा उपक्रम राबवला. नशिबानं हा आता आम्हाला साजरा करण्याचा योग मिळाला. पण मागच्या 3 वर्षापासून आम्ही याला एक नवीन रूप देण्याचा प्रयत्न केला. याचीच एक मेहनत म्हणून यावर्षी आम्ही बघतोय की बघ्यांची किंवा भक्तांची ही गर्दी, ज्या प्रकारे लोक कोरंबी, दहेगाव किंवा मोहाडी असे देवस्थानाला भेटायला जातात, यावर्षी आम्ही बघतोय की तिथं जाणारा प्रत्येक भक्त त्याच्या लिस्टमध्ये किंवा त्याच्या यादीमध्ये आज पेट्रोल पंप जवाहरनगरची माता ही आलेली आहे. त्यालाच अनुसरून आम्हाला जे स्वरूप मिळालं, तर 2 दिवसापूर्वी इथं आपल्या भंडारा आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकजभाऊ भोयर यांनी इथं भेट दिली. त्याचप्रमाणे आज दिनांक 25ला आपल्या भंडारा जिल्ह्याचे SP Shri Narul Hasan साहेब यांची भेट होणार आहे. आणि असे विविध पदाधिकारी किंवा मंत्री महोदय, माननीय महोदय इथं भेट देणार आहेत. आणि आमच्या या 9 ते 10 दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये यावर्षी आम्ही दसरा पण इथं आयोजित केलेला आहे, आनंद मेळा पण इथं आयोजित केलेला आहे, रासगरबाचे इथं आयोजन रोज होतो. आणि नवमीला दरवर्षीप्रमाणे कमीत कमी 3,500 ते 4,000 लोक इथं महाप्रसादमध्ये संपूर्ण जेवण इथं करतात, उपवास इथं सोडतात. आणि आमचं विसर्जन हा 5 तारखेला राहणार आहे.
दसरा.
मेला आणि दसरा याचं आयोजन हा नरहरी महाराज जे मंदिर आहे, सुवर्णकार समाजांचा जे परिसर आहे, त्या परिसरामध्ये आनंद मेळाचा आणि दसऱ्याचं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.